श्री दत्त महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्याय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय प्रसन्नोस्तु. श्री दत्त ज्ञानकर्मेंद्रिय प्राणगण ह्यांचे करी जो संरक्षण, त्या गणपतीचे वंदू चरण. मंगलाचरण हे आमचे, त्याला म्हणती अंबेचा सूत. कलियुगी जो गंधर्व स्थित, जो वरदा भयदहस्त, स्मरणे समस्त विघ्नहर्ता, करता धरता संहर्ता, विश्वाचा जो तारियार्ता, जो स्मरणे दुःख वार्ता नुरवी भरता, तो आमचा तो आमचा गुरुवर. त्याला जोडुनी दोन्ही कर, त्याचे चरणी ठेविले शिर, ज्याला सुरवर वंदिती, तो हा परमात्मा श्रुतिगेय, नरसिंह सरस्वती दत्तात्रेय, परब्रह्म सच्चिदानंदमय, निरामय अद्वितीय तो. तो चिरची हा ग्रंथ, निमित्त मात्र वासुदेव येत, श्रवणे पठणे करविल स्वार्थ, हा यथार्थ भाविकांचा जगदुद्धारार्थ. परमेश्वर अत्रीच्या घरी धरी अवतार, त्याच्या चरिताचा विस्तार वर्णिला सुंदर पुराणी, तत्सारभूत दत्त दत्तपुराण. औट सहस्त्र निरूपण ते अपरिचित गीर्वाण भाषण, प्राकृती जन निर्णती, म्हणून हा ग्रंथारंभ. या योगे उमजेल स्वयंप्रभ, भक्तवत्सल पद्मनाभ, चित्तक्षोभ हरता जो. श्री दत्तपुराणाचे तीन भाग, ज्ञानोपासना कर्मयोग, त्यातील उपासना कांड भाग, ईश्वरानुराग दाविजो. जेथे कार्तवीर्याचे आख्यान, अलर्काचे विज्ञान, आयु यदूंचे उद्धरण, हेची वर्णन मुख्यत्वे. जरी पाहिजे मुक्ती, तरी आदरावी नवविधा भक्ती, जेणे येथे मिळे भुक्ती, अंतिम मुक्ती अनायासे. स्मरण आणि वंदन, सख्य सेवन आणि अर्चन, दास्य श्रवण कीर्तन, सर्व निवेदन नवविधा भक्ती. कार्तवीर्ये केली स्मरण भक्ती, अलर्काने वंदन भक्ती, आयुराजाने दास्य भक्ती, सख्य भक्ती परशुरामे, विष्णुदत्ते केले सेवन, यदुने केले अर्चन, वेदधर्म केले कीर्तन, दीपके श्रवण श्री दत्तांचे सर्वस्वात्म निवेदन कित्येक भक्तांनी करून.
श्री दत्ती तल्लीन होऊन निर्वाणस्थान घेतले. भक्ती ज्ञानाची माऊली करी कृपेची साऊली, जिणे नामरूपा आणिली ब्रह्ममूर्ती भली अनायासे. निर्विशेष परब्रह्म साक्षात्कार करता श्रम, घडे मंदा त्यांचा भ्रम वारी हे क्रम धावुनी. सगुण ब्रह्मज्ञाने मन शीघ्र होई सावधान, मग निरस्तोपाधी कल्पन स्वात्मज्ञान स्फुरतसे. ती नवविधा भक्ती येत वर्णिजेल हितार्थ, जी करील कृतार्थ दावोनी पंथ भाविका. स्मरण भक्ती अतिश्रेष्ठ ती नवा माझी वरिष्ठ, आठाला ही व्यापी ग गरिष्ठ भगव प्रेष्ठ ती जाणा. ज्याची अंगे सहस्त्र, ज्याची स्वरूपे सहस्त्र, ज्याची नामे सहस्त्र, कर्मे सहस्त्र ज्याची, या सर्वांचे स्मरण भावे करिता अतिक्षण उतरे सर्व कर्मांचा क्षीण, लाभे निर्वाण सहजची. जाता येता काम करिता, खाता पिता देता घेता, हृदयी भगवत स्मरण करिता, अकर्मता कर्माची स्मरणाविणे न घडे काही, म्हणून श्रेष्ठ स्मरण भक्ती. आता कीर्तन भक्ती ऐकाही, तारा तारी हे ही भाविका. यस्य स्मृत्याच नामोक्त्या हेतो स्मृती न हो मिथ्या, तपोयज्ञ कर्म जे न्यूनत्या पूर्णत्वाने कीर्तन. अजन्म्याचे दिव्य जन्म कीर्तन, अक्रियाचे दिव्य क्रियागान, जन्मबीजाचे करी दहन, नुरवी गहन कर्मवार्ता करिता कीर्तन भगवंताचे. उठावे सात्विक भाव साचे, तरीच साफल्य जन्माचे, अन्यथा दंभाचे ठाणे ते. नोहे हृदय सद्गतीत, नोहे वाचा गदगदीत, न हो तनु रोमांचित, प्रेमाश्रुपात नोहे जरी, अंतर्भान नोहे जरी, देहभान उडे न उडे तरी, दंभ मिथ्या प्रलापापरी, जाणीजे चतुरी कीर्तन प्रौढी. कीर्तन भक्ती ऐसी हे, श्रवण भक्ती तशीच आहे, त्रिकरण ज्याचे दृढ राहे, जो न पाहे बाहेर. सोडोनी असूया स्पर्धा, ठेवोनिया दृढ श्रद्धा, अंतर्निष्ठ जो राहे सुधा. श्रवणी वृद्धा बद्धासन विनिद्र, श्रवणी बद्धासन विनिद्र, स्वय जरी जाणे भगवद गुण, तरी ऐकविता तेची गुण.
श्रद्धा भक्तीने करी श्रवण तेची श्रवण भक्तियुक्त प्रेम दाऊनी जाती कीर्तना. तेथे वार्ता करीती नाना की बसोनी सेविता शयना सोडिती अवधाना श्रवणाच्या व्यर्थ त्याचा तो परिश्रम. आशा श्रवणे नवडे भ्रम न लागे मोक्षाचा क्रम. स्वरूपी विश्राम त्या कैचा म्हणून या सावधान करावे भावे श्रवण हे तृतीय भक्तीचे लक्षण. आता सेवन अवधारा मुळी स्वरूपाची एक तेथे कैचा सैव्य सेवक उत्तमाधम भाव विवेक परिठेविती लोक द्वैत भावी अनादिकाल प्रवृत्ती तीस अनुसरोनी वदे श्रुती ज्या योगे मिळे पद्धती लोकतरती अनायासे. वज्रांकुश ध्वजांकित भगवत्पद पद्मचिन्हित त्याला सेवी जो संत तो होय मुक्त निश्चये. आता परिसावे अर्चन साकार मूर्ती कल्पून सर्व भावे कीजे पूजन सर्वोपचारे करोनी यथेष्ट प्रतिमा करून स्वदेहाप्रमाणे मानून मिळती ते उपचार समर्पून करावे अर्चन भावार्थे त्रिकाल करावे अर्चन किंवा षोडशोपचारी प्रातः पूजन मध्यान्ही पंचोपचार देऊन रात्रौ निरांजन समर्पावे. जी जी वस्तू आपणा आवडे ती ती ठेवावी देवापुढे. ऐसी भगवत प्रीती जोडे कडे पडे भवाब्धीच्या. मूर्तिपूजा डोळा देखावी तैसीच चित्ती रेखावी तेथेच वृत्ती राखावी ब्रह्मपदवी मिळेल. एकाग्रतेने पूजोत्तर बसोनी देवासमोर समरस करुनी अंतर गुरुदत्त मंत्र जपावा. याचे नाव अर्चन. आता सांगतो वंदन जेणे समान वृत्ती होऊन अढळ स्थान मिळेल. ब्राह्मणापासून चांडाळापर्यंत गायी अश्व श्वखर सहित स्थावर जंगमात्मक समस्त यांसी सतत वंदावे. वाच्यार्थ तो देह सगुण अंतर्यामी लक्ष्यार्थ निर्गुण तो एक भगवान परिपूर्ण चालक भासक सर्वांचा.
सच्चिदात्मा स्वय एक अस्ति भाती प्रियत्वे देख, भाव ठेवोनी तेथे एक वंदितां लोक अढळ मिळे. सर्वता न निंदी कोणा कोण, त्याचा मनी नाणी क्षीण, सर्वभूती देवपण मानुनी वंदन सर्वा कीजे. येथे रुद्राध्याय प्रमाण याचे नाव वंदन. आता बोली जेल दास्य लक्षण, वागावे आपण दासापरी, धन्यापाशी सेवक जैसा, तदधीन होऊन वागे तैसा, मानापमान आणि आळसा सोडोनी दिननिशा सेवावे. दास न ठेवी पोटाची चिंता, तैसी योगक्षेमाची चिंता न ठेवावी सर्वथा. ते घे माथा परमेश्वर असे असे हे दास्य जाण. आता सख्य भक्तीची खुण करिजेल निरूपण. श्रुतीप्रमाण विख्यात अनेक देह सुटले जरी, कल्पाचे कल्प लोटले तरी, जो जीवलगा अंतरी आम्हा क्षणभरी न विसंबे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्ट असी स्मृती बोले स्पष्ट, तो सर्वा वरिष्ठ तोची प्रेष्ठ जीवलगा त्याचे करावे सख्य. निरपेक्ष करणे हे मुख्य, येणे लाभे ब्रह्माख्य पद जे सांख्य योग गम्य. त्या वाचुनी न गमावे, त्या वाचुनी न विसंबावे, त्या वाचुनी न वागावे, त्याला गावे निरे निरपेक्षण. सापेक्ष सत्यजी मैत्री होय, ती संसारा वारील काय, जरी ईश्वरी सख्य होय, खास न होय पुनरावृत्ती. तनु मन धन परिवार क्षेत्र सदन, करावे ईशा निवेदन आत्मनिवेदन बोलीजे. मी केवळ शुद्ध बुद्ध, साक्षीत्व हे म्हणणे विरुद्ध, अद्वितीय मी स्वतः सिद्ध, अपापविद्ध सदोदित, मला नाही कर्तव्य मग कैचे भोक्तृत्व, यास्तव नाही बद्धत्व, नित्य मुक्तत्व खास असे. असे अभ्यासे ठरता सहज हो निसंगता, हेची सर्व स्वात्मनिवेदनता. भक्ती संता मानिली अत्री ऋषी महामुनी, नवविधा भक्ती करुनी देवा अत्यंत प्रिय होनी देवपिता होनी राहिला.
परात्मा एक क्षणे करून भूत भौतिक सृष्टी रचून ब्रह्मदेवा उपजवून वेद देऊन सृष्टी रचवी. ब्रह्मदेवे मानससूत मुख्य उपजविले सात, त्यातीला दुसरा विख्यात ब्रह्मसंमत अत्रिऋषी. सोडी तिन्ही देहांचा अभिमान, तिन्ही अवस्था सोडून तिन्ही गुणा उलंडून सार्थक अभिधान मिरवे अत्री. निष्कल्मष ब्रह्म ब्रह्म याचे तप नेत्रद्वारा आपोआप प्रगटले होऊन स्वरूप. ऋषी स्वरूप तो हात्री पहिले लागले सूर्यग्रहण, कोणी नेणती ते कारण अत्री सर्वज्ञ ते जाणून करी ग्रहण प्रकटते. ऋग्वेदाचे पाचवे मंडळ तो प्रकट करी सकळ, ज्यामध्ये अग्न्यादि देवकुळ शीघ्र फलप्रद असे. कृतयोगी रोगग्रस्त जाहले सर्व जीव त्रस्त, वैद्य होऊन रोगांचे अस्त करी समस्त सुखी अत्री. म्हणून मंद बोधार्थ स्मृती केली ती यथार्थ, तेणे लोक म्हणून सुखार्थ करी समर्थ दुसरी स्मृती. स्वय जरी निरीश्च मनी ब्रह्मवीत वरियान असुनी, पित्याची आज्ञा मानुनी वरी मुनी अनसूयते. कर्दमाचे तप मूर्तिमंत प्रकटले देहहुतीचे उदरात, ते हे अनुसुया विख्यात. अत्री हात धरी जिचा अतिथी जिच्या स्वप्नीही मागे परतून गेला नाही, जिणे स्वय नग्न होऊनही दिदली भिक्षा त्रिमूर्तीला. सावित्री लक्ष्मी पार्वती ऐकून अनुसुया सती ख्याती, मत्सरे ग्रासुनी पाठविती स्वप स्वपती ते जिपाशी. सतीचे सत्व हरावया तिन्ही देव अतिथी होऊन या, आले बाल करुनी तया ठेवी अनुसुया धर्मबळे. गर्भ ताठा तुटता येती तिन्ही देवी पती मागती, अनुसुया बाळे ठेवी पुढती. त्या नेणती पतीच्या खुणा मग हासुनी अनुसुया त्यांचे पती देई तया. सती लाभे अशा सामर्थ्या पातिव्रत्याश्रयेती. सूर्या शापी कौशिक सती तेव्हा अंधकारे प्राणी मरती. सतीशी समजावूनी उदया प्रती सूर्या आणि अनुसुया. मांडव्य शापे ब्राह्मण सहसा पावला मरण, न लागता एक क्षण अनुसुया तया उठवी. सुदुष्कर करणी पाहून देव देती वरदान, तिन्ही देव पुत्र होऊन वदधीन राहती असा. जिला मृदुला झाली धरा, मंद मांद वाहे वारा, शीतला ये दिवारा शीतलता ये दिवाकरा, अमरा तरतरा कापरा ये. चंद्रतुल्य तिचे सौंदर्य, म्हणता वाटे मनाभय, कलंकी तो तिचा तनय, कलांचा क्षय जयाच्या. पौर्णिमेसी पूर्ण हो जरी, तरी सरतांची रात्री, निस्तेजस्क होय त्याची सरी, कोण करी अनुसूयेसी तेजस्वी सूर्य म्हणो तरी. उदयास्त असे बरोबरी, अनुसूयेच्या तेजापरी, नित्य तेज दावी कोणांगी. कौशक स्त्री स्त्रियेने देता शाप, कळले सूर्याचे तप, जाणोनी सतीचा कोप, घेतली झोप दनदिन. त्याला उदया आणि आणिला त्याला उदया आणिला, असी दाविली सहज लीला, कोण तै अनुसूयेला जगी तुला करील. दया क्षमा शांती प्रमुख गुण तय जयाचे सुरेख, तो विष्णू जगत्रियामक. जगी एक मान्य असे, त्याला जिणे केला अनुज, पुनरपी केला आत्मज, त्याचे उपमेचे काय काज. वाटे लाज मज लागी, तेव्हा केवला चित्कला, अनुसूया वाटली मनाला, जगी उपमा नाही तिला, अबला कोण म्हणेल. अत्री ऋषी परमसमर्थ, तपश्चर्या हा त्याचा अर्थ, ज्याला नाही किमपी स्वार्थ, परोपकारार्थ जो वागे, त्याची ही अनुसूया. जाहली असे जाया, पातिव्रत्य भूषणे काया, शोभवी दया क्षमायुक्त, धुंडता हे त्रिभुवन न मिळे दुजे, साध्वी रत्न न करिता तपः प्रयत्न, उत्तम साधन संपादिले, ईश्वरे साकार व्हावया, जेवी रचली माया, पश्चात सगुण होवोनिया, प्रगट झाला जगामाजी. तेवी धरावया अवतार, प्राकट्यस्थान सुंदर, अनुसूयेचे हे शरीर पृथ्वीवर प्रगटवी. येथे अनुसूयेशी जरी करावी मायेची बरोबरी, माया जड हे चेतना निर्धारी, केवी सरी द्यावी सरा. तेव्हा निरुपम अनुसूया पुत्री कर्दमाची द्वितीया, ती दिली ब्रह्मपुत्रा द्वितीया. अद्वितीय आत्मज ज्यांचा, तो हा भगवान स्वयं दत्त, दत्तात्रेय नामे विख्यात.
जे आधुनिक दत्तक सूत ते विख्यात द्वामुष्यायण, ज्याला नाही माता पिता, नसे कुळगोत्राची वार्ता, त्याने आत्मज्ञा आत्मदान करिता द्वामुषायणता केविये. ऐसा तो भगवान अप्रमेय, भक्तिस्तव झाला दाता देय, प्रसिद्ध तो दत्तात्रेय श्रुतिगेय सद्गुण. ज्याचे अनंत गुणगण गणता शिणती वेदपुराण, आमचे चित्त अल्पप्रमाण गुण संपूर्ण गणेल की. अथवा सत्कवित्व रचून देवाचे तोषवाया की मन, बृहस्पतीचे कवित्व सगुण सद्गुण विस्मय कारण तेही नोहे. तरी येथे किमपि कारण नसे, जसे करी प्रेरण तसे घडे हे लेखन, नाही अभिमान कर्तृत्वाचा. गोदावासी वेदधर्मा तो निस्ताराव्या निजकर्मा, काशीवास करोनी शर्मा पावला दुष्कर्मा टाळून या. त्याची सेवा दीपक शिष्य होऊनी करी चोख, एकवीस वर्षे सोहे दुःख नोहे पराडमुख सेवेसी. त्यासी हरिहर प्रसन्न बळेची वरदान देती, तरी ना भुले त्याची मती, सत्यधृती केवळ तो. मग गुरु म्हणे वर घे आता, शिष्य म्हणे सांगा दत्तचरिता. तेथे तथास्तु म्हणून कथा श्री दत्तांची कथियेली. इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते प्रथमोऽध्यायः. श्री दत्त गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.